सल सलम एरियामध्ये विकासच झालेला आहे. या पहिल्या जे दहा वर्ष आमदार हो- नगरसेवक होते त्यांना काहीच नाही केलेलं आहे, म्हणून आम्हाला लोक संधी देऊ राहिले. म्हणजे आता घंटा गाडी येत नाही, आली तर भरदिनी पळून जाती, ते थांबत नाही. इकडं आवाज दिला तर तिकडं दिसतो ते. आम्ही पाचही उमेदवार नवीन आहे. आम्ही काय पहिले काय लढलेलो नाही, फक्त त्यांचे सतरंजा उचललेलो आहे जुन्या नगरसेवकाची.
मित्रांनो नमस्कार. निवडणुकीमध्ये आपण सहसा बघतो ना का निष्ठेला फळ मिळत नाही, परंतु असेच काही उमेदवार माझ्यासोबत आहेत का त्यांची निष्ठा फळाला आलेली आहे. एकीकडे आपण म्हणतो युवा समोर आला पाहिजे निवडणुकीमध्ये, बाहेर बसून किती वेळेस र- रडगाणं गाणार, आता सिस्टममध्ये जाऊन बदल केला पाहिजे. तसंच युवा देखील आलेला आहे, परंतु असे काही पक्ष आहेत ज्यांनी त्यांचे निष्ठावंत असो, वयोवृद्ध असो, तशा उमेदवारांना देखील तिकीट दिलेलं आहे. तसेच एक अ, उमेदवार आपल्यासोबत आहेत सांबरेजी, त्यांचं वय त्रेसष्ट वर्ष आहे, ते एकनिष्ठ शिवसेनेची राहिले होते, त्याचं आज फळ मिळालं आहे असं अ, दिसतंय की अ, दादा, जसं आज तुमचं इतकं वय असून देखील तुम्ही काही काळापासून शिवसेनेचं कार्य करतात, तर आज वाटतं निष्ठा फळाला आली?
हां, आम्हाला माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय अर्जुनरावजी खोतकर यांच्या संघ आम्ही त्रेसष्ट वर्ष म्हणजे जेव्हा अठरा वर्ष झालं तेव्हापासून आम्ही शिवसेनेमध्ये आहे. आज आम्हाला ते फळ भेटलं अर्जुन खोतकरमुळं. आता
जसं तुमच्या निष्ठेला फळ मिळालं आणि जसं काका तुम्ही म्हणले की अठराव्या व- वर्षीपासून तुम्ही शिवसेनेचं कार्य करता, निश्चितच तुम्ही बाळासाहेबांचं काळ देखील बघितलं असेल. बाळासाहेबांचा काळ आणि आजचा काळ काय फरक वाटतो?
ते काळ वेगळं होतं, आजचा काळ वेगळा झालेला आहे. आता काय आहे, असे कोणी कामच करत नाही. आता
जसं तुमचं म्हणणं आहे की आता कोणी का, काम करत नाही, त्या टायमाला एक वचक होतं, तर आज अर्जुनराव खोतकर यांचं सगळ्या उमेदवारांवर वचक राहील का?
सगळ्या उमेदवार अर्जुनरावचं जसं बाळासाहेबांचं वचक होतं तसं अर्जुनरावचंही वचक आहे सगळ्यावर.
आपण नेहमी बघतो की नेतृत्व जर सक्षम असेल तर खालची जी फळी असते ती पण काम व्यवस्थित करत असते. आता असं बघण्यात येतं की प्रत्येक प्रभागामध्ये काही अं, हिस्सा जो आहे तो स्लम एरिया आहे. स्लम एरियामध्ये नेमका विकास कशा प्रकारे झाला आहे?
सल सलम एरियामध्ये विकासच झालेला आहे. या पहिल्या जे दहा वर्ष आमदार नगरसेवक होते त्यांना काहीच नाही केलेलं आहे, म्हणून आम्हाला लोक संधी देऊ राहिले.
जसं तुमचं म्हणणं आहे की मागचे जे दहा वर्ष नगरसेवक होते त्यांनी काहीच कामं नाही केले, त्यांनी न केलेली कामं तुम्ही कशा प्रकारे हँडल करणार?
आम्ही त्यांना आता म्हणजे पहिले म्हणजे बाळासाहेबाच्या वेळी नळाला रोज पाणी येत होतं, आता नळाला तर पाणी दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस नाही येत. पण माननीय अर्जुन खोतकर साहेबांना योजना आणली, म्हणून आम्ही सांगतो साहेब म्हणजे खोतकर साहेबांनी सांगितली की नळाला रोज स्वच्छ पाणी येईल.
आणि जो आपण बघतो की सगळीकडे अस्वच्छतेचं साम्राज्य झालेलं आहे, आज अस्वच्छतेचं साम्राज्य कोणामुळे झालं?
ते म्हणजे हे मागचे जे नगरसेवक आहेत त्यांना काही ध्यानच दिलं नाही, म्हणून अशक्य झालेली आहे. म्हणजे आता घंटागाडी येत नाही, आली तर भरदीने पळून जाती, ते थांबत नाही. अं, इ- इकडं आवाज दिला तर तिकडं दिसतो ते, पण असं आम्ही होऊ देणार नाही. आता घंटागाडी आम्ही स्वतः त्यांच्या संग राहू आणि जे बी कचरा आहे, जे रोड आहे, जे लाईट आहे, जे लाईट बी च- येत नाही, ते आम्ही आता आम्ही आलो तर सगळं हे बरोबर करीन आम्ही.
अ, शेवटी जर तुम्हाला आव्हान करायचं राहिलं की तुम्ही कोणत्या प्रभागातून कशामध्ये उभे आहात आणि तुम्ही निवडून आल्यावर किंवा तुम्हाला फक्त धनुष्यबाणाला मतदान का करावं?
आम्ही नि- प्रभाग एक मध्ये उभं आहे, आम्ही अ वर्गामध्ये राखीव आहे ते. आणि आम्ही यासाठी आम्हाला निवडून द्या की आम्ही तो या लोकांच्या समस्या मिटविणार, काम करणार त्यांचा. आम्ही पाचही उमेदवार नवीन आहे. आम्ही काय पहिले काय लढलेलो नाही, फक्त त्यांचे सतरंजा उचललेलो आहे जुन्या नगरसेवकाची, पण त्यांच्या संग राहिलेलो आहे. पण आता आम्हाला संधी दिली खोतकर साहेबांना, म्हणून आम्ही या लोकांचं काम करू.
धन्यवाद. अ, हे होते प्रभाग क्रमांक एक मधून अ, अशोक अशोकजी सांबरे, जे पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जातात. आणि जसं त्यांनी म्हणलं ना, आपण वेळोवेळी आपण फेसबुक किंवा सोशल मीडियावर आपण ट्रोल्स बघतो की कार्यकर्त्याचं नेमकं एकच काम असतं, सतरंजा उचलायचं. त्याच सतरंजा उचलणाऱ्याला आज संधी देखील मिळालेली आहे. या संधीचं कितपत ते सोनं करतील, जनता त्यांच्यावर किती विश्वास ठेवते, कारण की सगळे चेहरे नवीन आहेत. नवीन चेहऱ्यामध्ये एक उत्साह वेगळा असतो. प्रस्थापितांना पुन्हा अ, आणतील जनता की नवीन चेहऱ्यांना संधी देईल, हे आता बघण्यासारखं राहील. विचार त्यांचे जर आवडले असतील तर नक्की विचारांवर मतदान करा. मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.